ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
समाजबंध दृढ करण्याच्या आणि आनंदाचा उत्सव सर्वांसोबत साजरा करण्याच्या उद्देशाने श्री अनिरुध्द उर्फ बाप्पू अरुणशेठ भोसले मित्र परिवार यांच्या वतीने आयोजित दीपावली निमित्त सरंजाम वाटप समारंभ अत्यंत उत्साहात आणि सामाजिक ऐक्याच्या वातावरणात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून मार्गदर्शिका राज्यमंत्री व आमदार माधुरीताई मिसाळ, मार्गदर्शक दीपक उर्फ बाबाशेठ मिसाळ व आमदार सुनीलभाऊ कांबळे यांच्या हस्ते किटचे वाटप करण्यात आले. तसेच भारतीय क्रिकेटपटू केदारदादा जाधव यांना राजश्री छत्रपती शाहू महाराज क्रीडा पुरस्कार प्रदान करून गौरवण्यात आले. पूरग्रस्त 1000 शेतकरी कुटुंबांना किट पाठवण्यात आले. या समारंभात प्रभाग क्रमांक 36 मधील नागरिकांना दीपावलीसाठी आवश्यक साहित्यांचे वाटप देखील करण्यात आले. या किटमध्ये रवा, पिठी साखर, मैदा, भाजके पोहे, तेल, फुटाणा डाळ, मीठ, साबण, बेसन पीठ, उठणे, डालडा आणि पंती यांसारख्या वस्तूंचा समावेश होता. या उपक्रमाद्वारे समाजातील सर्व घटकांपर्यंत सणाचा आनंद पोहोचवण्याचा सुंदर प्रयत्न करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान सहकारनगर पद्मावती प्रभाग क्रमांक 36 मध्ये विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान मार्गदर्शिका राज्यमंत्री आमदार माधुरीताई मिसाळ, बाबाशेठ मिसाळ यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रशांतदादा Divekar, Phulchand Chate sir, Dilip Shah sir, Prashant sir, Vishnubhau Kasbe, Nitindada Karandikar, doctor Nitin Bora sir, Rajashritai Gugale Jain, Shabaritai Londhe या सर्व मान्यवरांचा सन्मान करून समाजातील त्यांच्या योगदानाचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांचा तुफान प्रतिसाद लाभला. सर्वांनी आनंदाने सहभाग घेत आपला बाप्पू आमच्या पाठीशी आहे असे ठामपणे सांगत श्री अनिरुध्द उर्फ बाप्पू अरुणशेठ भोसले यांच्या समाजकार्याला आपला सक्रिय पाठिंबा दर्शविला. अनिरुध्द भोसले यांच्याकडे प्रभागातील नागरिक समस्या सोडवण्यासाठी येत आहेत. प्रभागातील समस्या जबाबदार नागरिक म्हणून नव्हे तर नगरसेवक होऊनच सहकारनगर पद्मावती परिसराला गतवैभव मिळवून द्यावे अशी स्थानिक नागरिकांची इच्छा ते नक्कीच पूर्ण करतील असा विश्वास नागरिकांना आहे. समारंभाचे आयोजन आणि नियोजन अत्यंत उत्तम पद्धतीने पार पडले. श्री अनिरुध्द उर्फ बाप्पू अरुणशेठ भोसले मित्र परिवाराने मोलाचे सहकार्य केले. दीपावलीच्या मंगल प्रसंगी सामाजिक बांधिलकी आणि एकतेचा संदेश देणारा हा उपक्रम सर्वांच्या मनात सकारात्मक ठसा उमटवणारा ठरला.
आज अनिरुध्द बापू भोसलेंनी महिलांना दिवाळीसाठीचं, त्यांना लागणाऱ्या दिवाळीसाठीच्या वस्तूचं हे किट वाटपाचा कार्यक्रम इथे घेतलेला आहे. आपण बघता मोठ्या संख्येने 10-1 हजार महिला आज इथे ह्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि महिलांची दिवाळी गोड व्हावी म्हणून त्यांनी आज ह्या सगळ्यांना ही भेट दिलेली आहे. मी त्याच्याबद्दल बापू भोसलेंनाही धन्यवाद करते. आमचे दीपक मिसाळ ह्या सगळ्या ह्याच्या मागे आहेत आणि बापू भोसले आता आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत आणि सुनील भाऊ कांबळे या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, कसबेजी आहेत आणि सगळ्या महिलांना पण दिवाळीच्या शुभेच्छा देते.
तुम्ही म्हणलं पुणे भाजपमध्ये झालं पाहिजे, तर काय बोलाल?
धन्यवाद.
किती नगरसेवक बघून पुणे भाजपमध्ये झालं पाहिजे तुम्ही बोललात, ते काय?
म्हणजे नगरसेवक मोजना. <laughs>
खरं तर या ठिकाणी बाप्पू भोसले मित्र परिवार आणि भारतीय जनता पार्टी या ठिकाणी माधुरीताईंच्या हस्ते सर्वसामान्य माणसाला दिवाळी गोड जाण्यासाठी जे बाप्पू भोसलेने या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केला आणि सर्वसामान्य माणसाला दिवाळी भेट, त्याबद्दल बाप्पूचं खरं तर आभार मानलं पाहिजे आणि बाप्पूला शुभेच्छा दिल्या पाहिजे.
नमस्कार, मी आज सगळ्या पर्वती मतदारसंघामधील सगळे जे इथे उपस्थित आहेत लोक, त्या सगळ्यांना दिवाळीच्या भरभरून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सगळ्यांच्याच घरी दरवर्षी दिवाळी असते, पण ह्या वर्षी सगळ्यांच्या दिवाळीचा एक आपण कसं निमित्त असू शकतो ह्याचा विचार केला आणि सगळ्या मित्रपरिवारांनी सुचवलं आपण सरंजामाचा कार्यक्रम घेऊ दिवाळीनिमित्त, म्हणून हा कार्यक्रम घेतला. पण हे सगळ्यांचं एवढं भरभरून प्रेम बघून असं वाटतं दरवर्षी हा कार्यक्रम घ्यावा म्हणून. पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या इथे आता साधारणपणे लाईट्स नाही आहेत, तिथं साधं गिरणीमध्ये पीठ करायची म्हणलं तर परिस्थिती नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे मटेरियल घेऊन चाललो आहे त्यांच्यासाठी, जेणेकरून त्यांच्या घरातली दिवाळी चांगली गोड जावी आणि त्यांनी पण आनंदामध्ये जगावं.
आजचा
आमच्या किटमध्ये 11 आयटम आहेत. साधारणपणे 1 किलो रवा, 1 किलो मैदा, 1 लिटर तेल, 1 किलो मीठ, पोहे, डाळ, पंती, उटणं, साबण, असं दिवाळीमध्ये लागतं ते सगळेच आयटम सगळे आहेत त्याच्यामध्ये.
आजचा हजार लोकांचा प्रतिसाद बघता भावी वाटचाल कसं बघता?
खरं म्हणजे ह्याला आज मला इकडे शब्दच नाही आहेत, पण त्यांनी जे प्रेम दिले, लावलंय, जे आशीर्वाद दिलेत, एवढे लोक एवढे संख्येने येऊन मी त्यांच्यासमोर मगाशी नतमस्तक झालो आणि ते एवढं माझ्यासाठी प्रेरणादायी आहे की आयुष्यभर मी त्यांच्यासाठी काय करू काय नको अशी माझ्या मनामध्ये एक भावना तयार झालेली आहे.
ताई मगाशी बोलता म्हणलं की युवा नेतृत्व तयार होणार आहे, पुण्यात भाजपाचे झेंडे फडकले पाहिजे, त्याचं काय सांगाल?
तर ते एवढं गर्दीने एवढे सगळ्यांनी आशीर्वाद दिलेत हजारो नागरिकांनी वॉर्डातल्या. मला वाटत नाही काय अडचण आहे, काय गुलाल खेळायला काय हरकत नाही अशी परिस्थिती आहे.
पुढची राजकीय वाटचाल कशी आहे?
माझे आधारस्तंभ मार्गदर्शिका माधुरीताई मिसाळ आणि बाबाशेठ मिसाळ ते जसं म्हणतील तसं पुढं सगळ्या गोष्टी घडतील.
महिलांचा सहभाग होता तेव्हा सांगा.
मी ह्या राजकीय क्षेत्रातली नाही, मी एक सर्वसामान्य गृहिणीच आहे. पण ह्यांनी हा जो वारसा पुढे चालवत आहेत त्यांच्यामुळे त्यांनी हा जो इथे नियोजन केलेला आहे, संपूर्ण भोसले कुटुंबाला ह्या आशीर्वाद हा आज मिळालेला आहे. या ठिकाणी सर्वांचे इथे मी भरपूर सर्वांना ऐकलेलं आहे कौतुक करताना. भरपूर माता होत्या ज्यांच्या डोळ्यात मी पाणीसुद्धा आत्ता त्यांना किट घेताना मी पाहिलेलं आहे. सर्वजणी खूप प्रसन्न होत्या आणि मी खरंच ह्यांचा धन्यवाद मानते की त्यांच्यामुळे सर्व भोसले कुटुंबाला आशीर्वाद अशा पद्धतीने या दिवाळीला लाभलेला आहे.